नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. अ, तर माझं नाव प्रसाद कैलास शेटे आणि जा गाव जांबोत बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
हां, अहिल्यानगर.
I sorry Ahilyanagar.
हां, तर दादा आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, ही टोमॅटोची आपली व्हरायटी कोणती व्हरायटी दादा?
हे आपली व्हरायटी विरांग आहे.
हां, विरांग व्हरायटी, बरोबर. तर हा टोमॅटोचा प्लॉट आहे, साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे दादा?
आपला प्लॉट साधारणतः एक एक महिना पाच दिवसात झाले.
हां, म्हणजे एक महिना आणि पाच दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर?
हो.
तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केले, ज्या प्रेडला आपण हे टोमॅटोला बेड भर भरतो म्हणजे बेडमध्ये जे खतं भरतो बेसल डोसची, तुम्ही त्या प्रेडला ते बेडमध्ये टाकलेली, बरोबर?
हो.
आणि त्याच्यानंतरून जे आपलं प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये कडू पावर ते वरून स्प्रे काढलेला आहे, बरोबर?
हो.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं टोमॅटो या पिकासाठी बेडमध्ये भरली, तर दादा तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
अ, आम्हाला याचे बरेच रिझल्ट जाणवले. अ, झाडांची वाढ लवकर झाली, फुटवा खाली खोडात फुटवा जास्त आहे आणि सेटिंग होण्यात पण जास्त झाली.
हां, म्हणजे आत्ता जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर एक महिना आणि पाच दिवसाच्या मानाने जर पाहिलं ना तर डायरेक्ट झाडाला एकदम खालून खोडातून एकदम जबरदस्त फुटवा आहे, बरोबर? म्हणजे ज जमीन लगत एकदम फुटवा आहे. आणि महत्त्वाचं काय आहे का कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही.
नाही.
आणि पत्ती जर बघितली तर एकदम फ्रेश आणि रुंद पत्ती, बरोबर? तर आता हे बघा ना, प्रत्यक्ष जर झूम करून जर पाहिलं ना तर म्हणजे कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रो रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही, बरोबर? तर मला एक सांगा, साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
दोन वर्षापासून.
हां, दोन वर्षापासून वापरताय, बरोबर?
हो.
तर आता म्हणजे याच्यानंतर तुम्ही एक बेसल डोस घेतलेला आहे खतांचा, तो कोणत्या पिकासाठी घेतलेला आहे?
काकडीसाठी.
हां, म्हणजे काकडीसाठी परत तुम्ही हीच ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं मागितलेली, बरोबर?
हीच सवय. हो.
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
हां, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.